महात्मा फुले कृषी विद्यापीठामधील विश्रामगृहामध्ये पत्रकार दिनानिमित्त राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. यावेळी पत्रकारांचा सत्कार करण्यात आला. आमदार कर्डिले यांनी यावेळी अनेक विषयांवरती चर्चा केली आहे आणि पत्रकारांच्या कार्याचं विशेष कौतुक केलंय. राहुरीला पत्रकार भवन होण्यासाठी शासकीय जागा उपलब्ध झाल्यास राज्य शासनाकडनं पैसे देतो अशी ग्वाही राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार शिवाजी कर्डिले यांनी दिली आहे. महात्मा फुले कृषी विद्यापीठामधील विश्रामगृहामध्ये पत्रकार दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमामध्ये आमदार कर्डिले बोलत होते. यावेळी जिल्हा परिषदेचे सदस्य विक्रम तांबे, डॉक्टर तनपुरे साखर कारखान्याचे संचालक सुरसिंग पवार, बाळासाहेब जठार, संदीप कर्डिले, राहुरी नगर परिषदेचे विरोधी पक्षनेते दादा पाटील सोनवणे, गणेगावचे सरपंच अमोल भनगडे आदी उपस्थित होते. यावेळी कर्डिले पुढे म्हणाले की तहसील कार्यालय आणि पोलीस स्टेशनच्या इमारतीचा प्रश्न लवकरच मार्गी लागतोय. राहुरी ग्रामीण रुग्णालय इमारतीसाठी 3 कोटी 17 लाखांची मंजुरी मिळाली आहे. मिनी MIDCच्या वाढीसाठी उद्योगमंत्री सुभाष देसाई यांची भेट घेऊन काही कंपन्यांशी संपर्क करण्यात आलाय. पत्रकारांनी वस्तुनिष्ठ बातम्या द्याव्यात, कोणाच्या तरी सांगण्यावरनं काहीही करू नये असं आवाहन त्यांनी यावेळी केलंय. तसेच निळवंडे धरणाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी आमदार बाळासाहेब थोरात, पिचड, आमदार राधाकृष्ण विखे, स्नेहलता कोल्हे यांना घेऊन मुख्यमंत्र्यांच्या सोबत मीटिंग करणार असं त्यांनी यावेळी सांगितलंय. पत्रकार दिन आणि नवीन वर्षाच्या पत्रकारांना त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत आणि त्यांनी सर्व पत्रकारांचा सत्कार केलाय. यावेळी प्रातिनिधिक स्वरूपामध्ये झालेल्या भाषणामध्ये पत्रकार वसंतराव झावरे, राजेंद्र वाडेकर, भाऊसाहेब येवले यांनी राहुरी तालुक्यामधील ग्रामीण रुग्णालय, तहसील कार्यालय, पोलीस स्टेशन, ST आगार, MIDC यासह पत्रकार भवन इमारत होण्यासाठी सूचना मांडल्या आहेत. यावेळी डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक सुरसिंग पवार, जिल्हा परिषद सदस्य विक्रम तांबे, बाळासाहेब जठार आदींची भाषणे झाली आहेत. याप्रसंगी पत्रकार सुनील भुजाडी, मुख्तार सय्यद, सुनील रासने, विजय येवले, C 24 तास वृत्तवाहिनीचे डायरेक्टर अनिल जाधव, महेश कासार, मनोज साळवे, सतीश फुलसौंदर, दत्तात्रय तरवडे, विनीत धसाळ, बंडू म्हसे, राजेंद्र आढाव, गणेश विघे, चंद्रकांत लासूरकर, राजेंद्र उंडे, गीताराम शेटे, खालिद शेख, सोपान चौधरी, वसंत आढाव, अनिल कोळसे, शरद पाचारणे आदींसह पत्रकार तसेच वृत्त छायाचित्रकार इथे उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी गणेश खैरे, आतिक बागवान, बिलाल शेख, गणेगावचे सरपंच अमोल भनगडे, राजू गोपाळे, संदीप गीते, योगेश गीते, उमेश शेळके, सुनील देशमुख, अमोल धाडगे आदींनी विशेष परिश्रम घेतले आहेत. यावेळी सूत्रसंचालन सुभाष गायकवाड यांनी केले तर आभार गणेश हापसे यांनी मानले आहेत. कार्यक्रमानंतर सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले.
प्रथमच आपल्याला सर्व पत्रकाराला मनापासून आपल्या ह्या पत्रकाराच्या दिनाच्या निमित्ताने त्या ठिकाणी शुभेच्छा देतो. विशेष करून पत्रकार दिनाचं औचित्य साधून भाऊसाहेबजी येवले असतील, झावरे सर असतील, वाडेकर असतील किंवा आमचे सुरशिंगरावजी असतील, विक्रमरावजी असतील, जिने राहुरी तालुक्याच्या आणि राहुरी शहराच्या दृष्टीने अतिशय मौल्यवान सूचना करण्याचं काम खऱ्या अर्थाने त्यांनी केलं, त्याबद्दल त्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि मनापासून आज पत्रकार दिनाच्या निमित्ताने शुभेच्छा सुद्धा त्याच्यामध्ये देतो. कारण का आपण ज्या काही त्याच्या ठिकाणी राहुरी शहराच्या आणि तालुक्याच्या दृष्टीने ज्या काही प्रश्न मांडलेत ते खरोखर अतिशय ज्वलंत आणि अतिशय महत्त्वाचे प्रश्न आहेत. ही गोष्ट सुद्धा त्याच्यामध्ये मी मान्य करण्याचं काम करतो. ज्या वेळेला राहुरी तालुक्याला 2009ला मी लोकसभेचा राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचा आमदार झालो, त्या वर्षामध्ये आपण सांगायचं म्हणलं तर 2009 ते 2014 पर्यंत राज्यामध्ये सरकार नव्हतं, देशामध्ये सुद्धा कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सरकार नव्हतं, म्हणून तुमच्या अपेक्षा त्या ठिकाणी त्यावेळेला काही होऊ शकली नाही. परंतु आता तुमच्या सगळ्याच्या सहकार्याने आणि कार्यकर्त्याच्या कृपा आशीर्वादाने 2014ला आपल्याला माहिती का राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचं देशामध्ये सरकार देण्याचं काम आपण केलं. त्याच्यामुळं आपल्या अपेक्षा वाढणं ही साहजिकच आहे, का त्याच्याबद्दल काही कुठल्या प्रकारचं त्याच्यामध्ये दुमत नाही. जे जे विकासाचं काम राज्य सरकारकडून केंद्र सरकारच्या माध्यमातून होत आहे ते सातत्याने करण्याचा प्रयत्न तर आपण वेगवेगळ्या माध्यमातून केलंच, परंतु मी काय असं म्हणणार नाही का 100% सगळाच प्रश्न राहुरी तालुक्याचा आणि राहुरी शहराचा सुटला असं काही अजिबात बोलणार नाही. परंतु ज्या 2010 साली आपल्याला माहिती आहे का जे काय तुमच्या तहसील कार्यालय मंजूर झालं, परंतु मंजूर झाल्यानंतर त्याला कुठल्याच प्रकारची त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सरकारची जागा काय आपल्याला उपलब्ध होऊ शकली नाही. मग आता सरकारची जागा पाहण्याचा प्रयत्न अनेक वेळाला जवळच शहरामध्ये केला, परंतु जागा काय मिळू शकली नाही. आता त्याची आपण तुम्हाला सांगतो का त्या जागेचं एस्टिमेट पहिलं 1 कोटी आणि 85 लाख होतं आणि ती जवळजवळ आता तुमचा एस्टिमेट 2 कोटी आणि 60 लाखावर एस्टिमेट गेलंय. परंतु याच्यामध्ये त्या ठिकाणी एकच ह्या गोष्टीची त्याच्यामध्ये अडचण आली का जे कार्यालय आपल्याला तुम्हाला सांगतो का तहसील कार्यालय खूप हलवायचं आहे, ती आपण पहिली जागा आपण कोर्टाची जी जुनं जे कोर्ट होतं तिथं आपण हलवण्याचा निर्णय घेतला. विद्यापीठला जागा मागितली, विद्यापीठ लोकून काही जागा उपलब्ध झाली नाही. आता जी कोर्टाची जागा असेल त्या जागेमध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो की ही तहसील कार्यालय हलवून त्याची आता फक्त पाडण्याची परवानगी जिल्हाधिकाऱ्याकडे प्रस्ताव गेलेला आहे. एक 8-15 दिवसामध्ये तुम्हाला सांगतो की तो पाडण्याचा प्रस्ताव मंजूर होईल. परंतु त्याच कार्यालयामध्ये आपल्याला माहिती का तिथं जेल आहे. आता जेलची परवानगी द्यायची म्हणल्यानंतर पुण्याच्या महासंचालकाकडे प्रस्ताव त्याच्यामध्ये दाखल केला आहे. तो थोड्या दिवसामध्ये तुम्हाला सांगतो का त्या जेलची मान्यता मिळून हे जे काय राहुरी शहरामध्ये असणारं जेल हे नगरसारख्या ठिकाणी आपल्याला आता शिफ्ट केल्याशिवाय दुसरा तिसरा कुठला पर्याय राहिला नाही. कारण ज्या वेळेला इथं केसेस होतात, गुन्हे होतात आणि आरोपी जर अटक करायचं म्हणलं तर व्यवस्था तर असल्याशिवाय आपल्याला माहिती आहे का ती काही गोष्ट होऊ शकत नाही. त्याच्यासाठी आपण नगरसाठी आता शिफ्ट करण्यासाठी त्याचा प्रस्ताव दाखल केला आणि तो लवकरात लवकर तुम्हाला सांगतो का पूर्ण होण्याचं काम निश्चितपणे त्याच्यामध्ये होईल, याची मी आपल्याला ह्या पत्रकार दिनाच्या निमित्ताने खात्री देण्याचं काम करतो.
हा बोला.
आता आपण ग्रामीण रुग्णालयाच्या बाबतीत सुद्धा असंच झालंय का बऱ्याच दिवसापासून ग्रामीण रुग्णालय आपण मागणी करीत होतो, ग्रामीण रुग्णालय जुनं झालंय आणि तिथं मात्र कुठल्याच प्रकारची व्यवस्था आणि कुठली सोय नाही.
कार्यक्रमात एक 10-15 मिनटं फक्त, 10-15 मिनिट कार्यक्रमात.
आणि त्या ग्रामीण रुग्णालयामध्ये येणारा जो काय त्या ठिकाणी तुमचा रुग्ण आहे तो काय मोठ्या पैशानी आर्थिकदृष्ट्या सबल असणारा नाही, जो गरीब माणूस आहे, जो आपल्याला माहिती आहे का 100 रुपये सुद्धा खर्च करू शकत नाही, अशाच माणसाला त्या ग्रामीण रुग्णालयाची सुद्धा आवश्यकता लागते. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता 2014च्या सरकार आल्यानंतर त्याला जवळजवळ 3 कोटी आणि 14 लाख रुपयाची उपलब्धता करून देण्याचं काम त्याच्यामध्ये त्या ठिकाणी 17 लाख उपलब्ध केली आणि त्याचा प्रस्ताव तुम्हाला सांगतो का आता त्याचा तयार झाला. मागच्या वेळेला आता आपणच काही मंडळींनी मागणी केली का इथं आपण कर्डिले साहेब आता तिथं जागा नाही, तिथं सगळे कर्मचाऱ्याचे राहण्याचे क्वार्टर होऊ शकत नाही आणि मग जर कर्मचाऱ्याचे क्वार्टर जर कदाचित तिथं जर झाले नाही तर आपण जरी किती मोठी चांगली भव्य दिव्य जरी कदाचित ग्रामीण रुग्णालय उभा जरी केलं आणि तिथं जर कर्मचारी कधी डॉक्टर मंडळी जर उपलब्ध नसतील तर त्याचा काय कुठल्या प्रकारचा उपयोग होणार नाही. म्हणून तुमच्यासारख्याच काही शहरातल्या कार्यकर्त्यांनी पत्रकार मंडळींनी मागणी केली का विद्यापीठमध्ये आपण ही जर ग्रामीण रुग्णालय जर नेलं तर ग्रामीण राहुरी शहराला त्याचा उपयोग होईल आणि राहुरी शहराच्या आजूबाजूला जे काय तालुका त्या ठिकाणी आहे त्या तालुक्याला सुद्धा त्या ग्रामीण रुग्णालयाचा उपयोग होईल अशी मागणी केली. आम्ही त्याचा प्रयत्न केला, विद्यापीठमध्ये ठराव घेतला, तो ठराव पाठवला. परत काही मंडळीचा त्याच्यामध्ये मागणी अशी आली, आता कर्डिले साहेब ही राहुरीमध्ये शहरामध्येच ही रुग्णालय झालं पाहिजे, शहरामध्ये जर झालं तर आपण ते रुग्णालय त्याच्यामध्ये त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो का गोरगरिबाला त्याची व्यवस्था होईल. आता त्याचा प्रश्न जवळजवळ सुटलाय, त्याचं टेंडर सुद्धा फायनल झालंय आणि ते फायनल होऊन आता त्याला कामाला सुद्धा सुरुवात होण्याचं काम होईल. मी त्यावेळेला सूचना एकच केली, नुसतं ग्रामीण रुग्णालय काय बांधून चालणार नाही, तर अजून 2-3 कोटी रुपये जरी खर्च त्याच्यामध्ये झाला तर जसं आता आपण सांगितलं का आपण पहिला मजला आणि दुसरा मजला आणि तिसरा मजला बांधायची जरी वेळ आली तर तिथेच ग्रामीण रुग्णालय आणि ग्रामीण रुग्णालयाबरोबरच कर्मचारी राहण्याची सोय सुद्धा तिथं झाली पाहिजे. याची व्यवस्था आपण आता त्याचं एस्टिमेट वेगळं करण्याचं काम सांगितलंय. त्याचं एस्टिमेट होऊन लवकरात लवकर तुम्हाला सांगतो का ती ग्रामीण रुग्णालय सुद्धा उभं राहण्याचं काम होणार आहे.
तो पत्रकारिता आपली अनेक वर्षापूर्वीपासून पत्रकार, शेकडो वर्षाची परंपरा, हजारो वर्षाची परंपरा पत्रकार. जसं महाभारतापासून सुरुवात झाली, जसं संजय सांगत होता धृतराष्ट्राला काय युद्धभूमीवर चाललं ते सांगत होता, तिथून पत्रकारिता खरी सुरू झाली. नंतर ही आपली मराठा पत्रकारिता त्याच्या अगोदर, नंतर जांभेकर आले, बाळकृष्ण जांभेकरचे 6 जानेवारी 1832ला त्यांनी जे दर्पण वृत्तपत्र सुरू केलं. अलीकडे बघितलं तर आपल्या भारतातले पहिले ग्रामीण भागातले पत्रकार भारतातले तरवडी, इथे तरवडी नावाचं गाव निवास होता, तिथले मुकुंदराव पाटील यांनी एक छोट्याशा खेडेगावात तरवडीसारखं वृत्तपत्र चालवलं.
नेवासा तालुका.
म्हणजे आपल्याला जिल्ह्याला फार मोठी पार्श्वभूमी आहे. दाप आपटे या हा देशाला म्हणजे आदर्श असे पत्रकार आपल्या नगर जिल्ह्यात सुरू झाले.
जिल्ह्यापासूनच महाराष्ट्राला आणि देशाला
वसंतराव देशमुख जे ग्रामीण भागात म्हणजे महाराष्ट्रामध्ये एखाद्या तालुक्यात ठिकून एखादं दैनिक चालवलं, ही सुद्धा मोठी परंपरा आपल्या नगर जिल्ह्यात. राहुरीला सुद्धा आपली खूप मोठी पेनसे अण्णा असतील, धमाका सर असतील, उपाध्यक्ष, अनेक अशी मोठी परंपरा आपल्या राहुरीला आहे. पत्रकारितेचा काळ आता बदलत चाललेला आहे. आधुनिक तंत्रज्ञान येत आहे. पूर्वी बातमी पाठवली, आज फोन केला उद्या लागायचा, परवा बातमी यायची, आता नाही. आता इथं काय कर्डिले साहेब बोलले लगेच.
तुम्ही
पत्रकार दिनाच्या निमित्तानं
या ना,
राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघाचे आमदार माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांनी तालुक्याच्या कानाकोपऱ्यातील पत्रकारांना या ठिकाणी निमंत्रित केलं.
तिथं काय सगळ्याला कार्यकर्ते बोलवण्यात हो.
सालाबादप्रमाणे भव्य असा कार्यक्रम ठेवला. मागच्या वेळेस मंडप नव्हता, यावेळेस मंडपही ठेवलेला आहे आणि स्नेहभोजनाचा कार्यक्रम पण याच्यानंतर आहे. त्याबद्दल साहेबांना मी सर्व पत्रकारांच्या वतीने धन्यवाद. साहेब, पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांनी 6 जानेवारी 1832 रोजी त्यांच्या जयंतीच्या निमित्तानं दर्पण हे पत्र सुरू केलं. त्याचबरोबर भाऊसाहेबांनी सांगितलं की आपल्या जिल्ह्याला देखील चांगली परंपरा आहे पत्रकारितेची. आता या निमित्तानं मी पत्रकार दिनाच्या आणि नवीन वर्षाच्या माझ्या सर्व पत्रकार मित्रांना शुभेच्छा देतो. आणि तर मी सर्व पत्रकारांना विनंती करतो मित्रांनो, हसण्यावरही न्यायचं नाही. काही वर्षांपूर्वी ज्याच्याबरोबर मी पत्रकारिता केली असं दैनिक सामनाचा जिल्हा प्रतिनिधी मुकुंद जोशी नरेंद्र मोदी साहेबांच्या सभेला सकाळपासून संध्याकाळपर्यंत फिरत होता, तो हार्ट अटॅकने गेला. मित्रांनो, माझी आपल्याला एक विनंती आहे, वेळोवेळी तुमची वैद्यकीय तपासणी करा, आरोग्याकडे लक्ष द्या, वेळच्या वेळी नाश्ता पाणी जेवण करा आणि आराम करा. पत्रकार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि या निमित्ताने इथं मला बोलण्याची संधी मिळाली त्याबद्दल यजमान जे आहेत, आयोजक जे आहेत त्यांना धन्यवाद देतो.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनलवर आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा सर्वात पहिले आपल्या परिसरातील बातम्या बघण्यासाठी.